नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 19 ऑगस्ट 2025, आज वारे मंगळवार. शेतमाल गहू जाते लोकल आवक 9 क्विंटलची, कमीत कमी 2425, सरसंद्राई 2540, जास्तीत जास्त दर 2710 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2175 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 5140, जास्तीत जास्त 5950 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 1700, सरसंद्राई 2025, जास्तीत जास्त दर 2350 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 45 क्विंटल, कमीत कमी 5088, सरसंद्राई 5500, जास्तीत जास्त दर 5776 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 1 क्विंटल, कमीत कमी 7251 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7251 रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल मूग जाते चमकी आवक 1 क्विंटलची, कमीत कमी 7951 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7951 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 672 क्विंटल, कमीत कमी 5851, सरसंद्राई 6270, जास्तीत जास्त 6461 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 19 क्विंटल, कमीत कमी 6001, सरसंद्राई 6288, जास्तीत जास्त 6575 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 27 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 6700, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल. शेतमाल करडई, तर मित्रांनो शेतमाल करडई जात नंबर 1 या ठिकाणी आवक 12 क्विंटलची, कमीत कमी 8000 रुपये, सरसंद्राई 8225, जास्तीत जास्त दर 8451 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 15 क्विंटलची, कमीत कमी 6170, सरसंद्राई 8050, जास्तीत जास्त दर 9400 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3786 क्विंटल, कमीत कमी 4375, सरसंद्राई 4495, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.